शेतीमध्ये जमा झालेलं पाणी सर्वत्र त्या शेत जमिनीचा नाश करत आहे. त्याचबरोबर जनावरांची झालेली जीवहानी ही शेतकऱ्यांच्या अगदीच जिव्हाळ्याचा विषय झालेली आहे. ह्या परिस्थितीमध्ये सरकारनी जास्तीत जास्त आणि लवकर मदत करावी ही अपेक्षा आपल्या सगळ्यांची होती. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये फक्त शेतकरीच नाही तर प्रत्येक गावातील, छोट्या शहरांमधील दुकानदार, छोटे व्यावसायिक आणि शेतीवरती अवलंबून असणारे विशेषतः सगळे वंचित घटक, शेतमजूर ह्याचाही बराच मोठा नुकसान झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये ओढवलेल्या ह्या पूरपरिस्थितीमुळे एक अभूतपूर्व अशी परिस्थिती सर्वत्र निर्माण झालेली आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ विशेषतः या भागांमध्ये झालेला हा पाऊस प्रचंड नुकसान करून गेला आहे. शेतीचं पीक तर वाहून गेलंच आहे, पण शेतीमध्ये जमा झालेलं पाणी सर्वत्र त्या शेत जमिनीचा नाश करत आहे. त्याचबरोबर जनावरांची झालेली जीवहानी ही शेतकऱ्यांच्या अगदीच जिव्हाळ्याचा विषय झालेली आहे. आपण बघत आहोत की घरं, शेत, पीक सगळंच हे नष्ट झालेलं आहे. ह्या परिस्थितीमध्ये सरकारनी जास्तीत जास्त आणि लवकर मदत करावी ही अपेक्षा आपल्या सगळ्यांची होती. पण तुटपुंजी मदत सरकारने यावेळेस जाहीर केली आणि फक्त 2200 कोटी हा निधी शेताच्या ह्या सगळ्याच नुकसान भरपाईसाठी सध्या जाहीर झालेला आहे. आता महाराष्ट्राची परिस्थिती जर बघितली तर एकूण उत्पन्नापैकी शेती क्षेत्रातून किंवा कृषी क्षेत्रातून महाराष्ट्राच्या उत्पन्नामध्ये 12% हा हातभार लागतो. एवढं मोठं उत्पन्न जर शेतकऱ्यांच्या या सगळ्या पिकातून आणि या सगळ्याच प्रयत्नातून मिळत असेल, त्याचबरोबर प्रत्येक कृषी उत्पन्न समितीला शेतकऱ्यांकडून जाणारे पैसे हे अवाढव्य आहेत. हे सगळं बघता जाहीर केलेली मदत ही कशी काय बरोबर आहे, योग्य आहे ह्याचा देखील खुलासा झाला पाहिजे. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये फक्त शेतकरीच नाही तर प्रत्येक गावातील, छोट्या शहरांमधील दुकानदार, छोटे व्यावसायिक आणि शेतीवरती अवलंबून असणारे विशेषतः सगळे वंचित घटक, शेतमजूर ह्याचाही बराच मोठा नुकसान झालेला आहे. त्यामुळे ह्या पुढच्या नजीकच्या काळामध्ये लगेचच शेतकऱ्यांसाठीचे काही ठोस पावलं राज्य सरकारने उचलावी यासाठी सगळीकडून मागणी होत आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरजी, बाळासाहेब आंबेडकरांनी देखील काल राज्याचे मुख्यमंत्री यांना एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये काही ठळक मागण्या आपण मांडलेल्या आहेत. सर्वप्रथम आज ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना नुकसान भरपाई ह्याच्या स्वरूपामध्ये प्रति हेक्टर किमान 50,000 रुपये हे सरकारने द्यावे ही मागणी आहे. दुसरं म्हणजे ओला दुष्काळ हा सरकारने जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न करावा. तिसरा मुद्दा म्हणजे संपूर्ण कर्जमाफीचा मुद्दा. वारंवार ही मागणी होत आहे की शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही कोरा करू, आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, अशा मोठ्या मोठ्या वल्गना करून देखील अजिबात त्याच्यावरती काहीच काम या सरकारने केलं नाही. आता ही वेळ आहे की खरा दिलासा या शेतकऱ्यांना सरकारने दिला पाहिजे. ते न देता काल आणि आजच्या बातम्यांमध्ये आपण बघत आहोत की शेतकऱ्यांना काही बँकांच्या नोटीस आलेल्या आहेत की तुम्ही घेतलेलं कर्ज परत करा. म्हणजे ही थट्टा जी आता ह्या क्षणाला या आधीच फसलेल्या बळीराजाची होत आहे ही थांबली पाहिजे आणि संपूर्ण कर्जमाफी ह्याच्यासाठी पण आपण इथे मागणी करत आहोत. आणि चौथा मुद्दा म्हणजे जी काही मदत ह्या व्यतिरिक्त सरकारला करणं शक्य आहे ती जलद गतीने आणि लवकरात लवकर ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला पाहिजे. सणासुदीचे दिवस तोंडावर आलेले आहेत आणि त्याच्या आधी हा दिलासा जर शेतकऱ्यांना मिळाला तरच याचा फायदा होणार आहे. बऱ्याच अटी शर्ती, पंचनामे, सर्वे हे ह्या सगळ्या पद्धतीने करताना आपण बघत आहोत. सरकार वारंवार तेच सांगत आहे की आम्ही पंचनामे करतोय, आम्ही सर्वे करतोय, पण मला हे समजत नाही की जेव्हा एखाद्या उद्योगपतीचं कर्ज माफ होतं, आपण बघितलंय की गेल्या ह्या सरकारच्या काळामध्ये, मोदी सरकारच्या काळामध्ये लाखो कोटी रुपये हे उद्योगपतींचे कर्जमाफी झालेले आहेत, त्यावेळेस असा सर्वे किंवा असे पंचनामे झालेले आपण बघितलेले नाहीत. मग शेतकऱ्यांच्या बाबतीत अशी भूमिका हे सरकार का घेतं हा खरं तर प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ह्या चार मागण्या आपण कालच मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या आहेत आणि अपेक्षा करूया की ह्या मागण्या लवकरात लवकर मंजूर होऊन शेतकऱ्यांना दिलासा हे सरकार देईल.